हॅलो गाईज, आज पाहणार आहोत आपण परफेक्ट continuous tense. पंधरा तासामध्ये आपण इंग्रजी शिकत आहोत. अगदी झिरो पासून सुरुवात केलेली आहे आणि आज आपण शिकणार आहोत परफेक्ट continuous tense आणि तोही तीनही प्रकारचे परफेक्ट continuous tense, प्रेझेंटचा, पास्टचा आणि फ्युचरचा. चला तर मग सुरुवात करूया. सो काय असतो हा परफेक्ट continuous tense? याच्या अगोदरच्या आपल्या व्हिडिओजमधनं आपण सर्व टेन्स पाहिलेले आहेत. परफेक्ट पण पाहिलाय, कंटिन्युअस पण पाहिलेला आहे. सो त्यामध्ये मी सांगितलं होतं की परफेक्ट म्हणजे एखादी ॲक्शन पूर्ण होणे आणि कंटिन्युअस याचा अर्थ असतो की एखादी ॲक्शन चालू असणे. मग आता हे परफेक्ट आणि कंटिन्युअस ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं. मग नेमका हा टेन्स कसा असतो? तर परफेक्ट कंटिन्युअस म्हणजे थोडंसं काम संपलेलं असतं, म्हणजे परफेक्ट असतं, आणि थोडंसं काम अजूनही चालू असतं. ओके, सो म्हणजे याच्यामध्ये तुमच्या ॲक्शन कशा असतात, थोडं संपलेलं असतं आणि बाकीचं राहिलेलं अजूनही चालू असतं. तर अशा वेळेस अशा प्रकारचे वाक्य घेताना, लिहिताना आपल्याला हा टेन्स वापरावा लागतो, परफेक्ट कंटिन्युअस. आता समजा अशा प्रकारचं काम तुमचं प्रेझेंटमध्ये असेल तर तुम्ही वापराल प्रेझेंट परफेक्ट continuous tense, है ना. So perfect continuous. आता सपोज तुमचं अशा प्रकारचं काम जर काल झालं किंवा काल चालू होतं असं जर तुम्हाला सांगायचं असेल तर पास्ट परफेक्ट continuous tense. समजा असं काम तुमचं भविष्यात असेल, चालू असेल, थोडं संपलेलं असेल आणि थोडं अजूनही बाबा चालू असेल, सो अशा वेळेस तुम्ही म्हणाल future perfect continuous tense. So अशा पद्धतीनं त्या त्या काळानुसार आपल्याला हे वाक्य जे आहे ते वापरावे लागतात. जनरली ह्या जो टेन्स आहे याचा वापर बोलीभाषेत लिखाणाच्या वेळेस खूपच कमी प्रमाणामध्ये असतो, पण तरी पण आपल्याला हा शिकायचा असतो. आता याच्यामध्ये काय केलं असतं, सूत्र कशा पद्धतीनं चेंज होतं ते बघा. आता तुम्हाला मी याच्या अगोदर सांगितलं तसं हा परफेक्ट आणि कंटिन्युअस ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन असतं. त्यामुळे परफेक्टमध्ये जशा पद्धतीनं टू हॅवची क्रियापद आपण घेतली, आपण मागील व्हिडिओत पाहिलं. तुम्हाला जर कोणताही टेन्स जमत नसेल तर या अगोदरचे आपले व्हिडिओ जरूर पहा. अगदी दहा मिनिटाच्या आत तीन तीन टेन्सेस मी तुम्हाला एका एका व्हिडिओमध्ये शिकवलेले आहेत आणि खूप कमी वेळेमध्ये आणि सर्व प्रकारचे सब्जेक्ट, सगळे काही वेगवेगळे वाक्य घेऊन. सो तुम्ही ते व्हिडिओ जरूर पहा जर पाहिले नसतील. सो स्टुडंट, इथे आपल्याला टू हॅवचे क्रियापद तर घ्यावेच लागतात, जसे आपण परफेक्टमध्ये पण घेतले होते, पण हे कंटिन्युअस आहे त्यामुळे याच्यामध्ये या प्लस टू have plus याच्यामध्ये तुम्हाला बीन घ्यावं लागतं आणि वर्बचा चौथा फॉर्म घ्यावा लागतो. ओके, सो टू हॅवचे क्रियापद घेतले, continuous आहे त्यामुळे टू बीचा फॉर्म बीन आणि व्हीचा फॉर्म I N जीचा म्हणजे व्ही फोर. जसं इथे सांगितलेलं आहे मी की वर्बचा चौथा फॉर्म म्हणजे काय असतं, तर हा जो आपला पहिला फॉर्म असतो तो घ्यायचा आणि त्याला I N G लावायचं. रीड असेल रीडिंग होईल, राईट असेल रायटिंग होईल, लाफ असेल लाफिंग होईल. ओके, सो याच पद्धतीनं कुठलाही वर्बचा फर्स्ट फॉर्म त्याला I N G लावलं की तो होतो चौथा फॉर्म. मग आता बघूया हे कशा प्रकारचे वाक्य असतात. सपोज मला म्हणायचं आहे की I have been working, I have been working, मी काम करत आलेली आहे. याचा अर्थ की माझं बरंचसं काम संपलेलं आहे आणि अजूनही माझं काम चालू आहे. सो मग अशा वेळेस मी वाक्य वापरते I have been working, I have been working, मी काम करत आलेली आहे, म्हणजे थोडं काम संपले आणि अजूनही काम चालू आहे. सपोज आम्ही सगळेजण काम करतोय, आमचं सर्वांचंच काम थोडं संपले थोडं चालू आहे, तर मी म्हणेल we have been working, आम्ही काम करत आलेलो आहोत. या प्रकारच्या वाक्यामध्ये फॉर आणि सिन्स या दोन शब्दांचा वापर हा जास्त करून केला जातो. सो जसं बघा आता इथे दिलेलं आहे you have been working, they have been working, ते काम करत आलेले आहे. He has been working. So आता इथे सगळीकडे आपल्याला बीन घ्यायचं आहे. बाकी हॅज कुठे वापरायचा याचे नियम मी तुम्हाला परफेक्टमध्ये सांगितलेच आहेत. सो तेच रूल्स आपल्याला इथे पण फॉलो करायचे आहेत. सिंग्युलर थर्ड पर्सन असेल तर त्यासाठी आपल्याला हॅज घ्यावं लागतं आणि त्याच्याही पुढे बीन घ्यावं लागेल. सिंग्युलर सब्जेक्ट आला जशा प्रकारे माय ब्रदर असेल, प्लुरल आलेला असेल तर प्लुरलसाठी हॅव वापरा, हे लक्षात घ्यायचं आहे. So my friends have been working, माझे मित्र माझ्या मैत्रिणी काम करत आलेल्या आहेत, म्हणजे बरेचसं काम संपलेलं आहे आणि अजून त्यांचं काम करणं चालू आहे. आता सपोज अशा प्रकारची ऍक्शन जर भूतकाळात घडली असं सांगायचं असेल तर ऑफकोर्स आपल्याला हॅड बीन घ्यावं लागेल. So I had been working, मी काल यावेळेस काम करत आले होते, म्हणजे काल यावेळेस माझं थोडंसं काम संपलं होतं आणि अजून थोडंसं काम यावेळेस म्हणजेच इतक्या वाजता आत्ता या टाइमला थोडं काम अजूनही माझं काल बाकी होतं. So I had been working, we had been working, you had been working. सगळीकडे हॅड हेच क्रियापद येतं, प्रत्येकाच्या पुढे आपल्याला बीन घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये सिंग्युलर प्लुरल असेल तरी पण काहीच फरक पडत नाही. जसा इथे पडतो सिंग्युलरसाठी have, प्लु सॉरी प्लुरलसाठी आपण हॅव घेतो आणि सिंग्युलरसाठी हॅज, विशेष करून थर्ड पर्सनसाठी हॅज घेतो. तसं इथे काहीच नाही, सगळीकडे हॅड वापरायचे. मग तसंच भविष्य काळामध्ये सुद्धा एखादी ऍक्शन उद्या किंवा यानंतर थोड्या वेळानंतर थोडी पूर्ण झाली असेल आणि थोडी अजूनही बाकी असेल तर मग आपण म्हणणार I shall have been working. मी उद्याला यावेळेस काम करत आलेली असेल, म्हणजे उद्या यावेळेस माझं थोडं काम संपलेलं असेल आणि थोडं काम अजूनही माझं बाकी असेल. सो अशा प्रकारचे वाक्य देताना प्रत्येक ठिकाणी आपल्याला इथे सुद्धा बीन शब्द घ्यावा लागतो. We shall have been working. पुन्हा तेच आय आणि वीच्या पुढे तुम्ही शॅल have पण वापरू शकता, will have वापरलं तरीही नो प्रॉब्लेम. सो इथे सुद्धा आपल्याला सगळीकडे बीन घ्यावं लागेल आणि वर्क आणि I N G का, कारण वर्कचा फोर्थ फॉर्म आपल्याला याच्यामध्ये वापरावा लागतो. आता बघा तशाच प्रकारे इथे सुद्धा आपल्याला बीन घ्यावं लागेल. इथे will have, will have. My brother singular जरी असेल तरी पण इथे will have येतो. My brother will have been. So हा असेल will have been आणि यानंतर वर्बचा फोर्थ फॉर्म घ्यावा लागेल. माय फ्रेंड्स सिंग्युलर प्लुरल काही असू द्या, will हॅवच येतं. त्यामुळे फ्रेंड्स जरी प्लुरल असेल तरी पण इथं will have घ्यावं लागेल, बीन घ्यावं लागेल. So my friends will have been working. Okay, so for आणि सिन्स. फॉर हा आपण फिक्स्ड पिरियड असेल तर फॉर वापरायचं आहे, for two hours, for two years असं सांगायचं असेल तर फॉर. आणि सपोज एखाद्या विशिष्ट पॉइंट पासून आपण काम करत आलेलो आहोत, सपोज मला म्हणायचंय I have been working, I have been working since four o'clock. मी चार वाजल्यापासून काम करत आलेली आहे, म्हणजे माझं काम चार वाजताच सुरू झालंय, थोडंसं संपलंय पण आता पण आता माझं काम अजूनही चालू आहे. सो सिन्स हा शब्द जो आहे तो आपण पॉइंट दाखवतो, दोन वाजल्यापासून, एक वाजल्यापासून, एका वर्षापासून, दोन तासापासून, म्हणजे पॉइंट दाखवतो. ओके, आणि फॉर हा शब्द आपण फिक्स पिरियडसाठी, दोन तास मी काम केलं, I have been working for two hours, दोन तास मी काम करत आलेली आहे. सो फिक्स पिरियड सांगायचं आहे की मी दोनच तास काम केलेलं आहे, दोन पासून नाही, दोन तास काम केलेलं आहे. पूर्ण फिक्स वेळ सांगते आहे मी, एक्झॅक्ट किती टाइम झाला ते सांगते. सो एक्झॅक्ट टाइम सांगायचं तर फॉर वापरायचं आणि suppose time point of time सांगत असाल तर सिन्स वापरायचं. केव्हा वापरायचं तर ह्या वर्किंगच्या नंतर वापरायचं असतं. ओके, जसं की I shall have been working since morning, सकाळपासून मी काम करत आलेली असेल. सो सगळ्यात शेवटी घ्यायचं सिन्स मॉर्निंग, राईट. सो आशा करते की तुम्हाला हे तीनही परफेक्ट continuous tenses जे आहेत ते तुम्हाला निश्चितच समजले असतील. सो नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. व्हिडिओ कसा वाटला लाईक करून नक्की सांगा, कमेंट करा. Thank you so much for watching. Thank you.